वैष्णवीताई नमस्कार. दिसत नाही का फेस? बॅक कॅमेऱ्यात आहे, त्यामुळे नाही दिसत. कल्लप्पा दादा हॅलो, नमस्कार. Like done, thank you like done केल्याबद्दल. राणीताई जय सद्गुरू, श्री स्वामी समर्थ. बॅक कॅमेऱ्यात आहे लाईव्ह, त्यामुळे फेस नाही दिसणार. संध्याकाळी संध्याकाळी 8:30ची आपली लाईव्ह असणार आहे, फेस टू फेस. झालं का तुमचं सर्वांचं चहा? मनीषा ताई Shri Swami Samarth, like done, thank you, धन्यवाद. चाललंय काम आवरायचेच चाललंय, त्यामुळे आता असू दे बॅक कॅमेरा.
राणीताईंचा नाही ना चॅनल? नाही बोलल्या त्या. मला पण नाही दिसलंय चॅनल त्यांचं. Like done, thank you, thank you. Thank you like done केल्याबद्दल. बॅक कॅमेऱ्यात सुद्धा लाईक डन, धन्यवाद. पावसाचं वातावरण झालंय आमच्याकडं. तुमच्याकडे आहे का पाऊस? आवाज येत असेल, गडगडाट चालू आहे. होणार आज पाऊस आमच्याकडं. हो, झालं झालं. राणीताई आहे का? आम्हाला प्रश्न पडला आहे की नाही चॅनल. तुम्ही सर्वांच्या लाईव्हवर असता, तुमचं चॅनल आहे का? हो बोलल्यात त्या, वाटतं. आहे का? शिवराज दादा हाय, नमस्कार. Good evening. झालं का तुमचं? आमचं आत्ताच झालंय आता. आत्ताच चहा घेतला आणि बॅक कॅमेऱ्यात लाईव्ह चालू आहे. आहे माझं चॅनल आहे वाटतं राणीताईंचं चॅनल, मलाच माहिती नाही. त्या एवढ्या दिवस येत होत्या लाईव्हला, पण मला आहे की नाही मी पण बघ केलं की नाही मला पण लक्षात नाही. बहुतेक केलं असणार सबस्क्राईब. संदीप दादा हाय, नमस्कार. माय न्यूज चॅनल. हो का? आमच्याकडे पावसाचं वातावरण झालंय. तुमच्याकडे आहे का पाऊस? आणि जे कोणी नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा बरं का. आणि आपली फेस टू फेस 8:30 वाजता लाईव्ह असणार आहे, त्यामुळे नक्की या सर्वांनी. आणि राणीताई, मी परत एकदा तुमच्या चॅनलला भेट देणार आहे. दिली असेल कारण का बरेच दिवस झालेत. हा, लाईव्ह घेत नाही त्या, बरोबर. लाईव्ह नसते, नुसतं व्हिडिओ वगैरे असते.
घेत जावा की राणीताई लाईव्ह वगैरे, जसं जमल तसं घ्या. टायमिंग वॉच टाइम वगैरे वाढते, सबस्क्राईब. हो बरोबर. भरपूर जण लाईव्हला आहे तर लाईक डन करा. मेसेज राहू द्या, लाईक डन तरी करा. जी कोणी ऑनलाईन बघत आहेत त्यांनी लाईक डन तरी करा, राहू द्या मेसेज करायचं. राकेश दादा, श्वेताताई नमस्कार, लाईक डन, thank you, धन्यवाद. राकेश दादा, झालं का चहा? पाऊस काय बोलताय तिकडे? पाऊस आहे का तुमच्या इकडे? दाजी नाही बोलतात. कुठे आत्ताच्या लाईव्हला काय? रुद्र बसलाय मोबाईल घेऊन, त्याला सांगितलंय आवाज कमी कर. दाजी गेले ट्रॅक्टर घेऊन. सॉरी, तुम्ही बोललात का दाजी बोलतात लाईव्ह घेऊन का, असं आहे का? बॅक कॅमेऱ्यात घेतली तरी चालते की हो, बॅक कॅमेऱ्यात घ्यायची, आपल्याला थोडी स्पेस दाखवायचा आहे. बघा दाजींची सहमती असेल तर घ्या, नाहीतर नका घेऊ, असं काय नाही. पण चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी खरंच उपयुक्त आहे लाईव्ह. माझा चॅनल बघा, गेल्या वर्षी मी 19 जूनला ओपन केला होता. 6 महिने मी एवढा काही लक्ष दिला नाही, आपलं करायचं म्हणून एखादी व्हिडिओ टाकायची, नाहीतर नाही, 15 दिवसांनी एक, असं असं असायचं माझं. आणि लाईव्हचा ऑप्शन मला आला होता पण मी घेतलाच नव्हता. 8,500 नंतर मग लाईव्हचा ऑप्शन मी घेतला. आत्ता 3 महिन्यात मी चॅनल मॉनिटाईज केला. या 3 महिन्यात जास्त स्ट्रगल म्हणजे लय काम घेतलं मी चॅनलला, लाईव्ह वगैरे. ए थांब की, ए बाबू. वैष्णवीताई लाईक डन बाय. ओके, धन्यवाद वैष्णवीताई. सचिन दादा नाही मेसेज राहिलेत का वरती? नाही. हां हां, नाही का? ओके ओके. इकडं झालंय वातावरण, पडणार आहे इकडं.
मम्मी.
राणीताई, हो हो झालं राणीताई. एक दिवसातून एकदा ट्राय करा. म्हणजे दाजी बोलले तर बरं का, दाजी बोलले तर दिवसातून एकदा बॅक कॅमेऱ्यात लाईव्ह ट्राय करा. काय नाही, सबस्क्राईब वाढतील, चॅनल मॉनिटाईज लवकर होईल. माझं पण चॅनल मॉनिटाईज लवकर झालं म्हणजे मला पुणेकर काका आहेत, त्यांनी सांगितलं होतं की ताई तुम्ही लाईव्ह घ्या म्हणून. त्यांचं ऐकून मी लाईव्ह घ्यायला लागली आणि मग चॅनल माझा फास्ट ग्रोथ पण झाला, प्लस हे पण झालं, मॉनिटाईज पण झाला. समाधान दादा, वॉच टाइम कंप्लीट कसं करायचं सांगा प्लीज. तर लाईव्ह सर्वात बेस्ट, सर्वात बेस्ट. गेल्या वर्षी 19 जूनला माझा चॅनल मी ओपन केला होता. दिलं लक्ष नाही म्हणजे नाही, पण त्याच्यानंतर ज्या वेळेस मी माझे 8,500 का 9,500 झाले, लाईव्ह ऑप्शन येऊन गेला होता मला. पण भीती वाटायची लाईव्ह घेऊ का नको, घेऊ का नको, कोण काय बोलेल असं वाटायचं. आणि त्याच्यानंतर मी घेतली लाईव्ह आणि तिथून कंटिन्यू केली. 3 महिन्यात माझा चॅनल मॉनिटाईज झाला आहे, पेमेंट चालू झालं आहे. तर ज्यांचे कोणाचे चॅनल आहेत त्यांनी नक्की ट्राय करा. तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही बॅक कॅमेऱ्यात घ्या, 10 मिनटंच घ्या, पण तुम्हाला जसं जमल. आणि सवय झाली ना एकदा की मग परत एकदा का बोलायची बिनधास्त सवय झाली ना मग काय नाही. मी पण घाबरायची सर्वांसोबत बोलायला. तुम्ही आता काय नाही वाटत मला, किती घाण कमेंट आली तरी मी त्याला उत्तर देऊ शकते, म्हणजे असं एवढी हिंमत आता आले लाईव्ह मुले. सुरेश दादा हाय, सईताई नमस्कार. काल आला होतात लाईव्हला, तेव्हा दाजी होते, आता दाजी गेले ट्रॅक्टर घेऊन. तुम दिल की धड़कन में रहते हो. हो का? पाठ आहे पाठ पूर्ण, पण तुम दिल की धड़कन में रहते हो. Please talking in Hindi. Okay, आप मैसेज करो हिंदी में, आपसे हिंदी में बात करूंगी. उससे पहले आप मेरे चैनल को सब्सक्राइब और सपोर्ट करना मत भूलिए. हिंदी नहीं आती ज़्यादा. हा हा तसंच ताई, परमिशन घेतल्याशिवाय कसं असते माहिती आहे काय, मला पण पहिले त्यांची म्हणजे अशी परमिशन नव्हतीच. ते बोलायचे लाईव्ह वगैरे काही घ्यायची नाही, तुला दिलंय ना चॅनल ओपन करून तर तू व्हिडिओ वगैरे कर, असे बोलायचे. जे त्याच्यानंतर त्यांना पण समजलं की लाईव्हला खरंच चॅनल ग्रोथ होते. आणि माझ्या लाईव्ह म्हणजे असं काय फालतू वगैरे काही नसतंय, कमेंट आली तरी उत्तर द्यायला चांगलं असतंय.
चांगल्या भाषेत मी उत्तर देतो. त्यामुळे त्यांना पण विश्वास पटला की हा बाबा, मी असलो नसलो तरी ही स्वतः लाईव्ह घेऊ शकते आणि हँडल करू शकते सर्वांना. तर तो विश्वास पाहिजे. दाजी बोलले तर बघा, नाहीतर मग फक्त चॅनल भरपूर उशीर लागणार चॅनलला तुमच्या मॉनिटाईज वगैरे व्हायला. पण शॉर्ट वगैरे व्हिडिओ अशा एक नंबर टाकल्यात ना, व्लॉग वगैरे, तर तुम्हाला लाईव्हची पण गरज नाही. पण सांगते, जर तुमचे व्लॉग चांगले पडायला लागले ना, व्लॉग, शॉर्ट व्हिडिओ, तर तुम्हाला खरंच लाईव्हची काही गरज नाही. समोर सोशल मीडिया समोर यायची पण काही गरज नाही. तुम्ही आपोआप व्हायरल व्हाल. पण एवढा आम्हाला टाइम नाही ना, त्यामुळे आमचं लाईव्ह बरी वाटतं आम्हाला. ज्योतिताई, Shri Swami Samarth, like done, thank you, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झालं का चहा वगैरे? समाधान दादा, किती वेळा लाईव्ह घ्या दिवसातून तुम्ही घ्या की 3-4 वेळा घ्या बिंदास, फक्त बोलता आलं पाहिजे. बॅक कॅमेऱ्यात पण चालते, पण कसं आहे माहिती आहे का, फेस टू फेस. समाधान दादा आहात ना तुम्ही, कमेंट करा मला, तुमचं चॅनल मी बघणार आहे काय आहे कसं आहे ते. घ्या तुम्ही, काय नाही लाईव्हने होते. फक्त ज्या वेळेस तुमचं चॅनल मोनेटाईज वगैरे झाल्यावर नंतर मस्त मनोरंजन वगैरे कॉमेडी व्हिडिओ करा, कारण का पुरुष लोकांना जास्त स्ट्रगल आहे सोशल मीडियामध्ये, त्यामुळे. पण कॉमेडी वगैरे असलं ना, तुमच्या व्हिडिओ खट्टा असल्यावर मस्त. रवी दादा टेक केअर, ओके, तुम्ही पण काळजी घ्या. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल रवी दादा, आणि डायरेक्ट काळजी घ्या बोलल्याबद्दल पण धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सुनिये, हाँ हाँ सुन रही हूँ. दीपक दादा हिंदी खूप मस्त बोलतात आई. बोलते आता काय सवय, आधी मधी थोडे मिस्टेक होते. प्लीज सॉन्ग सुनिये दीपक जी को. तर स्टॉक दादा आम्हाला नको तुम्ही आमच्या लाईव्ह मध्ये, कारण का नको ते प्रश्न. रवी दादा आवाज खूप छान आहे तुमचा, thank you. Shekhar दादा हाय, चहा झालं का? तर हो तुमचं समाधान दादा ओके. आणि जास्तीत जास्त तुम्ही यूट्यूबमध्ये पण दादा माहिती घ्या समाधान दादा, कारण का मला असं वाटतं की स्त्रीपेक्षा पुरुषाला जास्त स्ट्रगल आहे लाईफमध्ये ह्याच्यात सोशल मीडियात. तर तुम्ही कॉमेडी वगैरे होतात व्हायरल, भरपूर जण होतात. फक्त माहिती बघा कोण कसं पुढं गेलं काय, सर्व माहिती घ्यायची सोशल मीडियावर, सर्व माहिती आहे वायटीला. आम्ही तर तसेच करायचो स्टार्टिंगला, कोणाला विचारायचो नाही, डायरेक्ट यूट्यूबलाच जायची मी, काय असं व्हिडिओला व्ह्यू का नाही येत, काय प्रॉब्लेम झाले असं तसं. त्याच्यानंतर ओळख झाल्यानंतर मग समजायला लागलं काय असते काय. मला काय प्रॉब्लेम वाटला तर मला विचारा, मी सांगेन. हा हा मग होईल की हो व्हायरल होईल. समाधान दादा.
फक्त मला जाता जाता कमेंट करा, मी बघेन तुमच्या व्हिडिओ. दीपक दादा, जय महाराष्ट्र ताई. जय महाराष्ट्र दीपक दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. राणे ताई, व्हिडिओ छान आहे. Thank you. माझे का? किरण दादा नमस्कार, झाली का सुट्टी? हो का? Thank you, thank you राणीताई. हो का? Thank you, thank you लाईव्हला आल्याबद्दल किरण दादा. ए, बंद कर की रे मोबाईल. आ 2 वाजल्यापासून चालू आहे. लाईक करून आले आत्ताच. हो का? Thank you, thank you राणीताई, धन्यवाद. तर जाते मी पण तुमच्या चॅनलला बॅक गेल्यानंतर. किरण दादा, तुम्ही पण चॅनल ओपन करा. किरण दादा सर्वांना सपोर्ट करतात. तर किरण दादा आमच्या पण ताई आहेत, त्यांना पण सपोर्ट करा सर्वांना. जसं टायमिंग भेटेल तर. बिझी शेड्यूल आहे, आम्हाला माहिती आहे. समाधान दादा, ताई व्हिडिओ डायरेक्ट पब्लिक करायच्या ना? तर हो, पण टायमिंग आहे बघा. मला एका दादाने कमेंट करून सांगितलं होतं. मी सांगते तुम्हाला जे मला माहिती आहे ते सांगते की म्हणजे तुम्ही 5:30च्या नंतर तुम्ही व्हिडिओ अपलोड करा तर व्हायरल होतात. तर ट्राय करून बघा, मी पण ट्राय करणार आहे ते. तर नक्की ट्राय करा आणि लोगो वगैरे मस्त लावा, अट्रॅक्टिव्ह असं माणूस बघायला आला पाहिजे. सध्या तर सोशल मीडियात कसं असतं माहिती आहे का, म्हणजे असं निगेटिव्ह एखादा टाकला ना की लगेच व्ह्यू जास्त पडतात. माझा अनुभव सांगते मी. पण लय पण निगेटिव्ह नका. निगेटिव्ह निगेटिव्ह परत खरंच निगेटिव्ह व्हायचं. लोगो वगैरे, थंबनेल वगैरे व्यवस्थित लावा. समाधान दादा, ताई व्हिडिओ डायरेक्ट तर पब्लिक करा, डायरेक्ट पब्लिक करा. किरण दादा.
हॅलो. हॅलो.
चला तर बाय, आम्ही जातो बॅक. किरण मेसेज वाचणार आहे. मेन पॉवर नाही कंपनीमध्ये, रोज मुलांना मेसेज करत आहे कामावर हजर राहा म्हणून. हो का? Okay okay.
हा, डायरेक्ट तुम्ही करता ना ह्याच्यात यूट्यूबमध्ये केलं ना, ट्रे मी दाखवले. <laughs> यूट्यूबमध्ये केलं ना की अनलिस्ट करायचं, परत YTमध्ये जाऊन पब्लिक करायचं. हा नेटवर्क इश्यू. आता आम्ही जाणार आहोत बॅक, कारण का आता आवरते. तर किरण दादा या परत लाईव्हला 8:30च्या. टेन्शन घेऊ नका, येतील येतील. तेवढं चालायचं आपण वरती आपण कामाला असल्यानंतर खालच्या लोकांचं टेन्शन असतो. तर चला बाय, घ्या सर्वांनी काळजी. आमचा नेटवर्क चाललाय आता फिरायला, त्यामुळे आम्ही पण जातो बॅक. त्यानंतर दाजी आल्यानंतर आपली लाईव्ह असणार आहे. तर समाधान दादा या परत तुम्ही, तर परत तुम्हाला माहिती देईन आणि काय प्रॉब्लेम वाटलं तर नक्की YTला पण बघा. चला bye. Okay, thank you, bye ताई. ओके, धन्यवाद सर्वांना, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.